हाय नमस्कार फ्रेंड्स, आज व्हिडिओ काढायचा उद्देश हाच होता की आज मी अ, अशा ठिकाणी निघालेलो आहे, म्हणजे बारामतीमध्येच अ, जे प्रसिद्ध रील स्टार आहेत सोमनाथ वाघमारे अ, यांच्या घरी आज मी भेटण्यासाठी चाललेलो आहे. अ, मागच्या काही दिवसामध्ये, मागच्या महिन्यामध्ये पण मी त्यांच्या घरी गेलो होतो, एकदा भेट घेऊन आलो होतो. परंतु त्यावेळेस माझी फॅमिली, माझी बायको अ, माझ्याबरोबर नव्हती. परंतु आत्ता ती माझ्याबरोबर आहे. तिचं मागच्या वेळेस ऑपरेशन असल्यामुळे ती माझ्यावरती ऑपरेशन झाल्यामुळं ती आली नव्हती, परंतु आत्ता ती अ, चांगली झालेली आहे. त्याच्यामुळं आज आम्ही भेटायला सोमनाथ वाघमारे अ, यांच्या घरी जाणार आहोत. ते पहिले अ, बारामती क्लब म्हणजे मेडिकल कॉलेजच्या पाठीमागं बारामती क्लब या ठिकाणी तिथं राहत होते. परंतु आता त्यांनी ते नवीन घर तिकडं दुसरीकडे घेतले सूर्यनगरीमध्ये, तर ते तिथं राहण्यासाठी गेलेले आहेत. परंतु आत्ता आम्ही दोघं पण निघणार आहेत, त्यांच्याशी गोड गोड गप्पा मारणार आहेत आणि गप्पामधनं काही गोष्टींची उ- अ, उकल नाही येणार म्हणतात, परंतु आम्ही त्यांच्याबरोबरती, त्यांच्या फॅमिलीबरोबरती, सगळ्या मुलाबरोबरती गप्पा छान छान मारणार आहेत आणि तिथून आम्ही परत येणार आहेत. आणि शक्यतो त्यांच्याबरोबर रील्स काही काढायचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण आता आम्ही दोघंजण, आरतीचं पण आता उरकलेलं आहे आणि आम्ही दोघंजण आता सूर्यनगरी या ठिकाणी बारामतीमध्ये जात आहोत. तर चला आपण तिकडे जाऊया, नंतर पुढचा व्हिडिओ तिथं काढूया. तर आम्ही आलेलो आहोत सिटीन चौकामध्ये, सिटीन चौकामध्ये आता आलेलो आहोत आणि इथून ते सूर्यनगरीमध्ये राहतात, जवळच आहे ते. तर आरती माझी पत्नी, त्यांच्याकडे दोन बाळ आहेत, त्या बाळांना खाऊ घेते. तर आता आपण दोन मिनिटामध्ये त्यांच्या घरी आपण पोचतोय, तर आपण त्यांच्या आता घरी जाऊयात.
बस का बाबा?
तर आम्ही फायनली सोमनाथ वाघमारे यांच्या घरी, नवीन घरी सूर्यनगरीमध्ये पोचलेलो आहोत. तर सोमनाथ वाघमारे आहे तिथं. ए छोटू, तर हा छोटू नाव ओम ना, कुठे गेला?
ओ माहित दादा.
ओमा, ओमा आणि ही माझी पत्नी आरती,
सौभाग्यवती धर्मपत्नी म्हणायचं, बायको नाही.
<laughs>
पत्नी म्हणला का?
हा पत्नी.
पत्नी नाही, बायको म्हणायचं. न ती नसेल जमत तर मंडळी म्हणायचं.
तर तर ही आमच्या मिसेस पत्नी सौभाग्यवती आरती, हे सोमनाथ वाघमारे आणि इथे त्यांची छोटी, तिला आंबा चारतात, तिला आंब्याची खूप आवड आहे.
धर्मपत्नी. दादा बघा, जुनी आमची ओळख आहे, युट्यूबर आहे ते. तर खूप इच्छा होती त्यांची यायची, तर एकदा मध्ये आलते, पण योगा त्यांचं पाऊल लागून पाऊस चालू झाला, त्यामुळे काय जास्त बोलणं झालं नाही. आणि फायनली घरी आणल्यात आपल्या. येताना पोरांसाठी खाऊ आणला, आंबे आणल्यात आणि हे त्यांचे घरचे आंबे आहेत. तर बघा दुर्गा कशी खाते बघा.
हा
दुर्गा, ए इकडे बघ दुर्वा.
दुर्गा नुसतं आंबा धरून बसायचं बघा, असं तपलं ती चुकते हो का. तिला जाऊ खाऊ वाटतंय तेव्हा तोंड घेते पुढं. हो करते चालू खाली. लय नेटबाजी करायची नाही, लय नुसतं धरून बसायचा. तिला जसं खायचं तसं तोंड पुढं घेऊन खाते.
तिला आंबा म्हणजे कुठनं खायचं हे सुद्धा माहित नाही, पण तिला आंब्याची एवढी आवड आहे.
आंबा आवडीचा आहे तिच्या.
एका साईडनं तिनं धरलाय त्या.
आणि हे आंब्यामुळे प्रियंकाची माझी भांडणं होतं. हे जुलाब करते, मी मुदाम चारतो आंबा. कितीतरी वेळा हे झालंय.
<laughs> ए इकडे
दावा प्रियंका दाखवा घरात आहे.
हं तिकडे जा त्यांना, तू बोलत जा की असंच बोलत जा. तर आम्ही घरी बसलेलो, गप्पा छप्पा चालू होता आमच्या. आणि घरी बसल्यानंतर जो पाहुणचार असतो तो पाहुणचार त्यांनी केलेला आहे. आता आम्हाला चहा चहा त्यांनी बनवलेला आहे. आम्ही दोघं जण चहा पितोय, सगळेजण चहा पितात.
जेवण करून जाता का मग? करायचंय जेवण मग काय खायचं सांगा मग. काय खायचं?
जेवण काय नको, तुम्हीच आमच्याकडे या एकदा जेवणाला.
नाही नाही काय करायचं मग सांगा. करा आणायचं मटण. थांबता का?
मटण नको, काय नको. ए छोटू, तू काय बोलणार?
बोल की.
तू काहीतरी बोल ना. त्यांच्याकडे जा, फ्रेंड्स नमस्कार म्हणावं.
हम्म.
हे सोमनाथ वाघमारे, त्यांचं प्रियंका ताईच नाव आहे ना?
प्रियंका
हम्म प्रियंका.
हम्म. तर ह्या सोमनाथ वाघमारे, रील स्टार सोमनाथ वाघमारे यांच्या मिसेस पत्नी अं, प्रियंका ताई. तर त्यांनी आम्हाला चहा केला. हे गप्पा छप्पा मारायचं दोन मिनिटात, दोन तीन मिनिटांनी.
असं ब्लॉगर बनायचं.
तर तुम्ही पाहू शकता, आपण सोमनाथ वाघमारे यांच्या मिसेस प्रियंका वाघमारे यांच्या घरी आलेलो आहे. तर त्यांनी आमच्यासाठी चहा केलाय. हे बघा, त्यांचे दोन छोटे मुलं आहेत, ओम आणि राधा. ओम खाली बसलाय, दूध पाहिजे त्याला. तर हे त्यांचं नवीन घर आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी त्यांना तुम त्यांचं नवीन घर तुम्हाला दाखवते पूर्ण. हे त्यांचा हॉल आहे. आता त्यांनी दोन तीन दिवसच झाले इथे आलेले आहे, त्यामुळं एवढं हे डेकोरेशन आल्यापासून केलेलं आहे त्यांनी. हे बघा, हॉल वगैरे, पडदे वगैरे नवीन बसवले, कलर दिलाय घरांना. हे अशा प्रकारे त्यांनी केलेले आहे.
तुम्ही ब्लॉग नाही का बनवत?
तू काय खाते? नाही आणखी.
मग बनवा की, घ्या बरं बघू कसा बोलताय बघू.
तू
नाही, मला एवढं जमत नाही.
आ, जमतंय.
हा, तू काय खातो? केक. आणि ते बोर्नविटा कशा बरोबर ती खाणार?
तर मी आलेले आहे सोमनाथ वाघमारे यांच्या घरी, रील स्टार. तर हे त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. तर बघा हे हां. तर मी आलेले आहे रील स्टार सोमनाथ वाघमारे यांच्या घरी. हे त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. हे त्यांची वाईफ आहे. हे त्यांचा हॉल आहे नवीन. हे नवीन ठिकाणी सूर्यनगरीला राहण्यासाठी आलेले आहेत. हे बघा. तर हे बघा, त्यांचे हे फॅन बसलेले आहेत. ते त्यांचे बहीण आहेत सोमनाथ वाघमारे यांचे. हे त्यांचं नवीन सूर्यनगरीला घर आहे. ते किचन आहे. आम्ही त्यांच्या नवीन घरी भेटण्यासाठी आलेलो आहे. हे त्यांचे फॅन आहेत आणि हे त्यांच्या ताई आहेत, वैशाली ताई. ते आपण आता बघूया, त्यांच्या हॉलमध्ये जाऊया. हे बघूया, त्यांची फॅमिली मेंबर आहेत इथं बसलेले. ते सगळे त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. तुम्ही पाहू शकता, ते बाहेर गेलेत सोमनाथ वाघमारे.
कृष्णाचा आहे ना चॅनल?
कृष्णा, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
हे बघा कृष्णा, कृष्णा ते पप्पाला सावलेला दाखवतो. तर एक व्हिडिओ आहे, तर त्या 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 व्हिडिओमध्ये कृष्णा त्याच्या पप्पाला चावलेला आहे, तर तो विदा मला दाखवतोय.
तुझ्या चॅनलचं नाव सांग की.
हे बघा इथं कृष्णा दाखव रे, इकडे वर बघ, इकडे वर बघ. ती कोण आहे? मम्मी आहे ना? इकडे वर बघ.
कृष्णा, इकडे बघ की माझ्याकडे. हो. ए, बोल की.
रुसलाय, रुसलाय तो, रुसलाय. बघा जवळ नाही बघा, हे बघा रुसलाय. बाळ बाळ रुसलाय. तर आम्ही बराच वेळ झालं गप्पा छप्पा मारतोय. तर इथं सोमनाथचे पप्पा अं, बसलेले आहेत. आम्ही बराच वेळ झालं दोघं जण गप्पा मारतोय.
हा.
आणि अं, गप्पा बराच वेळ झाल्या, त्यांनी गमती जमती सांगितल्या.
हे काय कृष्णा बी आहे, पण काय कृष्णा ध्यानात द्याय नाही त्यांच्याकडे. मोबाईल लावून दिलाय त्याला बघाय.
कृष्णा मोबाईलवरती बसला, फक्त मोबाईल, त्याला मोबाईल असला की बस मोबाईलवरती व्हिडिओ बघत बसतोय, सगळं करतोय.
मग काय नको त्याला.
आणि आम्ही त्यांच्याबरोबरती अं, सोमनाथचे वडील यांच्याबरोबरती गप्पा छप्पा मारल्यात, भरपूर गप्पा मारल्यात. अं, आणि आता सोमा सरांचा वाढदिवस होता मध्ये एक तारखेला, तर वाढदिवस आता थोड्या वेळ सेलिब्रेशन करायचं आहे, तर त्यासाठी सगळे आलेले आहेत, अं, बारामतीमधून आलेले आहेत.
हम्म.
तर सेलिब्रेशन करायचं आहे आता सोमनाथची मम्मी.
काय
हे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काय यायला लागलं होय त्यांना? काय म्हणला आता? यायला लागले म्हणला काय यांना?
नाही.
मग आता काय म्हणला?
नाही काहीच बोललो.
काय काय नाही बोलला बोलता राव. इडू पण येते तर म्हणता माझ्या मालकाला यायला लागला. यायला लागला असता तर इडू बनवलं असता.
<laughs> ही अशी चालता बोलता कॉमेडी करणारे सोमनाथचे वडील आहेत.
काय अवघड आहे सगळं.
तर अं,
असं बोलत जाऊ नका. मग आता आम्ही म्हणून ते गप्प बसतात, नाही तर तुमचं काय खरं नाही बा आता.
बर बर, नाही बोलत.
तर आता अं, सोमनाथ सोमनाथ सरांचा वाढदिवस सेलिब्रेशन करायचं आहे, तर आपण चला आपण तिकडे आता जाऊया. चला, तर बड्डेची तयारी इकडे झालेली आहे.
तयारी दाजी दाखवतो. त्यांच्या वहिनी आल्यात, माऊस भाऊ आलाय तानाजी, परत त्याला हे सर आले तर तांदळवाडीतून, त्यांची वाईफ आली आहे. बरेच जण तायदाजी आणि कॉलेजचे आपले सर
हे काय बघा, दाजी पण आले, दाजी आलेले, आपा पण आलेले.
सर्वजण आले.
दुर्गा, दुर्गा काय करती? दुर्गा
काय रडती आणि काय
दाजीला एकदा कॉल कर.
पाच मिनिटांनी आता आपण बर्थडे सेलिब्रेशन
आलीत का?
कुठं इथं बाहेर गेले तर
करणार आहोत.
हम्म हम्म.
तुझ्या रडण्याशिवाय काम नाही.
दाजी
मग काय आपा बघा कशी शांत बसते.
बाकी काय नाही म्हणलं.
बड्डेचं सेलिब्रेशन करायचं आहे. बड्डे बॉय तो उभा आहे सोमनाथ. हे बघा, बड्डे सेलिब्रेशन म्हणजे आधीच कृष्णा केक खातोय. कृष्णा सेलिब्रेशनच्या आधीच केक खाल्लाय.
सेलिब्रेशनला एक दोन मिनिटं आहे, पण मला
हे बघा पूर्ण फॅमिली त्यांची.
तर इथं सेलिब्रेशन चालू झालेलं आहे कृष्णाचं आणि ओमचं.
आणि हे बघा
हा,
हे Somnath sir birthday boy, birthday celebration करायचे सर.
बर्थडे सेलिब्रेशन करायचं.
असं मी केलं पण नव्हतं काल.
हा.
हे केक काप कोण कापणार आहे?
चला बर्थडेला केक कोणी कापणार आहे?
अरे बड्डे कोणाचा आहे?
ओमा की कृष्णा?
बर्थडे कोणाचा असू द्या, हे दोघं तर असतात.
कोण कापणार आहे केक?
ए बड्डे कोणाचा आहे पण?
दोघं हे बघा, हे दोघांनी पहिले केक कटिंग करून घेतलाय सरांच्या आधी, कृष्णा आणि ओम.
अरे पप्पांचा बड्डे आहे.
ओमा कोण कापणार आहे केक?
चला इकडे बोलवतो एक बाई.
किट्या किट्या वहिनी, किट्या वहिनी. हा.
ही पाय
हॅपी
नाही.
काय बाबू? हा?
शेत्या वय
अरे बाहेर देतो आता कॅमेरा खाली करा. असं नाव टाकू नये. हा? हो, खा. आज बाबा अं, कुठतरी कमतरता पडली होती की तुम्ही बाहेर आले आणि आज खरंच बर्थडे असले वाटतं. Thank you so much.
हा, happy birthday sir, happy birthday.
Happy birthday तुम्हाला पुन्हा एकदा पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. हो, काय नाही मला.
चला आता बर्थडे करू.
त्याचं सेलिब्रेशन चाललंय. अं, आता त्यांचा सोमनाथ सरांचा केक आता कापतायत.
काय
त्यांची फॅमिली पूर्ण आलेली आहे. सगळ्या घरात कालवा आहे, लहान मुलांचा कालवा आहे, सगळीकडे कालवा आहे, गोंधळ उडतोय.
कॅमेरा नीट धर, उलटा धर, तिकडे काय.
अं, तर बघा तुम्ही, अं, त्यांचं सेलिब्रेशन चाललंय.
चल ओव्हर ताई, पटापट
तर सेलिब्रेशन बघूया आपण.
चला स्टार्ट करू. आता मित्रांनो ताई पहिल्यांदा मला ओवळून घेते या, तर बघा ब्लॉग
हो.
दिलं.
कंटिन्यू करत राहा. ह्या दोघांना इकडे बघ, ह्या दोघांना बुडवून बुडून घे क्लोज मध्ये असं घे एकदा ही दाखवायचे असतात मागचे. हा चला, पाठीमागची लाईट चमकत असली बंद करतो. चमकते का लाईट? बंद कर तनिषा, दोन नंबरचं बटन दाब. तिकडं आली का नाही?
नाही सर,
ती नाही, ती बंद कर, ती लाव.
मला की काय ते
ट्यूबलाईट चालू ठेव.
चालू.
बड्डेचं सेलिब्रेशन चालू आहे. अं,
आता रिंकू मॅडम ओवळून घेतात.
आता हे दोन राहिलेत ना, हे दोघांचा पण आता,
त्याला <laughs>
हा दोघांना पण.
हा यांचा पण वाढदिवस आहे दोघांचा सरांबरोबर.
अहो त्यांनी केक खाल्ला तोपर्यंत.
हा नाही, परत परत
हो मी तर बघ, दोघांना असं ओवाळते.
की ओमचा आणि कृष्णाचा मान असतो, कोणाचा का घरात बर्थडे असला त्यांच्या हातूनच केक कापला जातो.
मग असं नाही बघा, इथे केक केक बघू शकता आपण.
हा
ती बघ. हे चिकू झालेले होता ओवाळीन बघा.
वा.
हो, खाली पडलं की.
स्वामातच अवसर राहिलं नाही,
<laughs>
लय अवघड झाले आता.
केक हळूहळू केक संपत आहे.
आता ताईने वळून घेतलंय मला.
औक्षण चालू आहे, औक्षण.
थांब जरा, थांबा का त्याला केकला काय चव देवा. मित्रांनो, अर्धा केक ह्यांनीच बोट घालू घालू केलाय आणि त्यांनी खाल्ला, मला चारायला लागली. मी काय बोलल म्हणून खवलं म्हणून. हो का, बघितलं? हा चला.
तानाजी.
ए तनिषा, तन्नू,
टाळ्या.
टाळ्या.
किती सुट्टी करते ही तुला
नाही तर तांदूळ चार चार मला ती डोक्या वाजत्यात.
हो, आणि ती परवा माहिती ना तांदूळ वरून पडत होते.
हा हा
नको, मी थांबा.
हाक मारते
बार बार दिन
प्रियंका, चल हो मोबाईल घ्या.
किती जायचं म्हणजे
हा हो. आता माझी धर्मपत्नी, माझी सौभाग्यवती, माझी बायको, माझी मंडळी आणि
बघा ताई मस्त बसली, शांत बसली,
माझं माझी
वाईफ राहिली.
वाईफ.
वाईफ, माझी आराधना काय म्हणतात
हा.
अर्धांगिनी, अर्धांगिनी.
अर्धांगिनी माझी मला ओळून घेते आता, हो, दम टाकते मला.
चालू कर ना, चालू.
हा
हाय हाय.
घातलं रे डोळ्यात बोट घातलं, डोळ्यात बोट घातलं ताईने. काय ते काय असं काय अवघड आहे. ती तांदूळ आहे तोंडावर टाकते. आता काय करावं, ओळ कुठलं पण. हा ओळ ओळ. हा आता हलत लावते. हा हा असं असं हा ओवळ.
इथं बघा ताई.
आता ओवळते बरं का. हा हे तर नसतं, हे कर ना. हा चला असं कर, उलट असं करते,
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा
असं असं नसतं, असं करते.
पण ते पुढं असं
तर आता हिने ओवळून घेतलंय मला. ह्या दोघांना पण लावा, या पुढं पूर्ण दाखवा.
केक केक राहिलाय का बघा, का संपला सगळा?
केकचा तुम्ही बघू शकता.
बघितलं आता कृष्णा.
केक दाखवा सर.
हा प्रियंका ओवळून घेते, बघितलं ना? हे बघा अशी. आणि बर्थडे असं ना बाबा ह्यांनी पाहिला वार सोमनाथ गेलं, सर गेलं, समजा पुरतोडून ह्या दोघांनी केक ही केला गाड्या.
कृष्णा आणि ओमा, कृष्णा आणि ओमा बघा यांनी. केक संपला.
माझा हे सांभाळायचं.
कृष्णा
काय इकडे पुपू, इकडे वहिनी, हा इकडे ताई, इकडे सर येतं, हे रिंकू ताई आणि हे यांची बुच्ची
ए ती तोंडाला लागला. हम्म ओम.
बच्चे कंपनी.
बच्चे कंपनी. आणि केकचा असा हाल केला त्या दोघांनी. तर चला आता घेऊया सेलिब्रेशन करू.
केकचं सेलिब्रेशन करायचे आणखीन, तोपर्यंत केक खाल्ला.
गायब आहे.
अरे बर्थडे कोणाचा तुम्ही करताय?
पण असा वाढदिवस कधी कोणी साजरा नाही केला.
Happy to you, happy birthday to you, happy birthday.
Birthday dear Somnath Waghmare, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Somnath, happy birthday to you. पुन्हा एकदा हॅपी बर्थडे टू you, परवा एकदा हॅपी बर्थडे टू.
बस बस.
तर चला, असं आहे ना, पुन्हा एकदा हॅपी बर्थडेचा केक कापूया आपण.
येते रे शूटिंग
अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेले मस्त पैकी.
झालेला आहे.
व्हेरी नाईस, मस्त मस्त मस्त, छान. हॅपी बर्थडे वहिनी.
थांबा थांबा
तुमच्या हसबंड.
थांब थांब.
हा, तर चला,
हम्म.
thank you cake भरवले बद्दल.
थांब, राहू दे, थांब.
हो, आपण ठेवलं ते कोण खायचं आता?
चालेल सरांना केक चालेल का?
ए थांबा का,
थांब, तुला चालेल. चालेल चालेल.
प्रियंका येईल तर.
चाल चाल थांब थांब.
हो, कृष्ण चालतोय, कृष्ण कृष्ण पिकू मी.
पिकू पिकू आणि मी, पिकू आणि मी.
हा, कृष्ण चालतोय, कृष्ण कृष्ण.
केक चालते सरांना.
हो,
तिला क्रीम मला.
चालणार आहे का तो?
तर चला, आता मस्तपैकी पुन्हा एकदा बर्थडे झालाय.
सर्वांनी
सगळ्यांच्या वर्षातून एकदा बर्थडे येतो, तो म्हणजे वर्षातून तिसऱ्यांदा झाला.
दोनदा झाला माझा बर्थडे, पहिल्यांदा झाला माझ्या ह्याच्यात.
बड्डेचं बड्डेचं सेलिब्रेशन झाले, जोरदार सेलिब्रेशन केले.
थांबा थांबा.
जवळजवळ अर्धा केक तर त्या छोट्यांनीच खाऊन टाकलाय.
आता वाढदिवस झाले सारखं वाटतंय
बरोबर आहे.
कोमलनं
आता वाढदिवस कम्प्लीटली झालेला आहे.
बड्डे सेलिब्रेशन झाले.
ताईने केक आणला आणि त्यांचे मनावर घेतलं आणि सेलिब्रेशन केलं, खूप छान वाटलं.
नाही नाही मला
अगदी मनापासून thank you, धन्यवाद. आणि त्यामुळे एकत्र फॅमिलींना आज एक वेगळाच आनंद तुमच्यामुळे बघायला भेटतोय, जहा होतोय मला. तर चला, अशा प्रकारे केक आपलं बर्थडेचं डबल सेलिब्रेशन झालेलं आहे. ऑल फॅमिली आली, छान वाटलं मला.
आणि मित्रांनो, बर्थडेची आहे ना व्हॅलिडिटी आहे ना, पुन्हा पुन्हा बर्थडे करायची व्हॅलिडिटी फक्त दहा दिवसाचीच असते.
हा पण हे पाच दिवसात त्यात केले
हो हो, दहा दिवसाची केक पण आला आणि
हा, पाच दिवसाच्या आतमध्ये.
आपण अजून पाच दिवस आपल्याकडे आहे.
त्याबरोबर हा ड्रेस पण आला. कराडकर दाजींनी हा ड्रेस घेतला,
आज अख्खा दिवस आपल्याकडे.
हा
ते बरं झालं की ड्रेस आणि केक आणि तुम्ही सर्व
हा, मस्त,
सगळे
प्रेमासारखे लोक, छान वाटलं. चला आता खूप एन्जॉय झालं, मस्त वाटलं.
खूप एन्जॉय झाला, मस्त वाटलं.
अजून पुढं तर चला, हे प्रियंका तिकडं पलीकडं केक कापायला समजायला दे. ओके पोरां आणि कृष्णाने ओमने असा धिंगाणा केलाय ना, तुम्हाला सांगतो, पूर्ण केक तुम्हाला सांगतो कापून कापून मधनं हे करून टाकला.
छान झाला, मस्त पैकी.
दाजीने भारी बर्थडे केला.
तर चलो
हे तुला इथे तुला सर
बंद
त्यांनी चालू करून दिलं माझ्याकडे.
अरे मला सर आहे तुला
नाही त्यांनी चालू करून दिलं, चालू करून द्या.
मला सर आहे तू इकडे बघ.
ते चालू करून दिलं.
आता आता तुमचा काय झालं?
किती?
आता घेताना घेताना हात झाला, घेताना हात झाला, घेताना हात झाला.
इकडे बघ, बाहेर फोटो फोटो काढायचे
हा, झालं. पण घेताना घेताना काय झालं? तुम्ही हातात
हा, तुम्ही
इकडे बघ, इकडे बघ,
घेताना तुम्ही हा हे झालं ते पूर्ण घेतला मी, पूर्ण घेतला.
बंद करून दिला. हो हो हो.
इकडे बघ दीदी.
चला मित्रांनो, अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन झालेले आणि आता तुम्हाला सांगतो मस्तपैकी जेवण करून घेतो आणि छान वाटलंय की डबल माझा बर्थडे होतोय एक जून सोडून डबल पाच जूनला पण होतोय.
कुठे गेली प्रियंका ताई?
प्रेमासारखे लोक तुमच्याकडे सर्व फॅमिली एकत्र आली, छान वाटलं.
आपल्याला द्या ना काही. खाल्ला
आणि
आपल्याला जायचंय.
माझे लाडके दाजी, हा दाजीच लय सहकार्य असतं मला मित्रांनो, सुखादुखात दिसून देत नाही.
डबल चारा, तू किती चालतेस मला? ए डबल चारा, डबल चारा.
हे काय?
सोमनाथ सर डबल राहिले सर.
वहिनी, थोडस केक द्या बरं.
Thank you.
आव तिकडे बघायचं आधी तिकडं.
आज दाजी आणि ताई माझ्या बर्थडेला उपस्थित झाले राहिले आणि आपले बिग फॅन पण आहेत आणि अजून नातं जुळलं, जवळचे संबंध झाले, खूप छान वाटलं. दोघं जण आलात आणि कुठे रंग कमी होता ते भरून काढला. तर पुन्हा एकदा तुम्हाला thank you अगदी मनापासून आले मित्रांनो.
आणि
हे जुने आपले फॅन आहेत, तर हे कंपनीमध्ये असतात. पहिले ह्याच्या अगोदर मला भेटले होते, ते वेळेला आले ना, नुकताच पाऊस चालू झाला, त्यामुळे जास्त काय परिचय झाला नाही, अंधार पण होता. आणि आता आले, मला कॉल केला तर गेले वेळ एकटे आले, आता ताईला गेल्या घेऊन आले. येताना खाऊ आणला मुलांसाठी, आंबे वगैरे आणले, दुर्गाला घेतलं, खेळवलं, खूप छान वाटलं. येत जावा आणि असंच प्रेम तुमचं राहू दे आमच्यावर, कारण तुम्ही आहे तर आम्ही या, बाकी एवढंच काय नाही.
हो हो प्रेम राहणार आहे. तुम तुमचा वाढदिवस तुमचा झाला आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या एकदा परत एकदा शुभेच्छा देतो.
Thank you thank you, अगदी मनापासून thank you.
उदंड आयुष्य लाभो.
तर चला मित्रांनो, झाले मस्त सेलिब्रेशन.
चला, टाइम आता भरपूर झालेला आहे जवळजवळ, आता आम्ही पण निघणार आहे.
हा
आणि चला, ओके,
चला, चॅनेलला लाईक सबस्क्रायबर हे करा आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत जाऊ मित्रांनो.
हो धन्यवाद. जर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.